नमस्कार.
पहिल्यांदा आता हात तब्येत कशी आहे, काय आहे? हात काय म्हणतोय?
हात एकदम ओके आहे, तब्येत पण चांगली आहे.
हा बर. अं, पायात चप्पल नाहीये दादा.
मथुरचा आशीर्वाद.
उ-
उपवास चालू झाले कालपासून, फर्स्ट डे आहे.
बर.
साठ सिक्स्टी डेचा उपवास असतो.
बर.
आज पहिलाच दिवस आहे उपवासाचा.
बर. अं, दादा, अं, कायम तुम्ही उपवास करत असता, त्याचंच फळ कुठेतरी आहे का की मथुर कायम गुलालात राहतो?
अ, देवाचा आशीर्वाद आहे ना, मथुर सुद्धा देव आहे माझ्यासाठी.
हा. बर.
त्याच्यामुळे कायम अ, चर्चेत आणि नावारूपात ठेवणारा माझा मथुर माझा देव. अ, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. फॅन फॅमिली कुटुंब आहे ती अ, ज्या फॅन फॅमिली जनतेने प्रेम दिला, आशीर्वाद दिला, त्यांच्या आशीर्वादामुळे आज कायम आपण गुलालात राहतो.
बर. दादा, भरपूर आज अं, मोठी टीम आली तुमची, अं, सर्व मेंबर्स आहेत, एकदम अं, जिवलग तुमचे मेंबर्स, का त्याविषयी काय सांगाल?
त्यांच्याशिवाय मजा नाही या बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि जीवनामध्ये.
हा.
जर ते मित्रपरिवार आणि जीवलग नसले सोबत तर पुढचं आयुष्य जगण्यासारखा वाटत नाही. जीवलग जेव्हा सोबत असतात तेव्हा त्यांची ताकद भेटते. त्या ताकद ताकदीच्या माध्यमातून आपण अ, कार्य करत असतो आणि त्यांच्याच प्रेमापोटी आपण अ, अ, जो यशाचा शिखर आहे तो चढत राहत असतो.
अं, दादा, फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये अं, एक अं, प्रतिष्ठेची लढत होती मथुरची म्हणावं लागेल, कारण अं, एक कमबॅक गरजेचं होतं आणि ते अं, पुन्हा एकदा क- मथुरनं सिद्ध करतच आलाय तो आतापर्यंत की अं, अं, तुमची मान अं, केव्हाही त्यांनी खाली जाऊन दिली नाही, पण अं, खरंच म्हणजे त्यावेळेस एक अं, जिद्द होती त्याच्या पण मनामध्ये.
जिद्द होती, अखंड महाराष्ट्राने त्याची जिद्द बघितलेली आहे. त्याच्या दि- जिद्दीला माझं सलाम आहे आणि त्या जिद्दीमुळेच अखंड देशभरात चर्चा असते मथुरच्या नावाने आणि आनंद वाटतो, कारण की त्याच्या ताकदीच्या बळावर, त्याच्या पळाच्या जोरावर तो नेहमीच अ, मोठे मोठे मैदानं मारत राहतो.
बर. अं, दादा, आता अं, मध्यंतरीच्या काळामध्ये मथुर आजारी होता, अं, किडनीवरती वगैरे सूज होती, क्रिएटिन थोडंफार वाढलेलं, आपली म- मध्ये बाईट घेतलेलीच आपण, पण त्यातून त्यावर मात करून एवढं सगळं अं, अं, यश संपन्न करणं, तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच स्पीडनं पळणं सोपं नव्हे.
त्याच्यासाठी मेहनत आहे, त्या मेहनतीचा फल भेटत राहतो. शुभम अ, त्याच्यावर खूप अ, लहान मुलांसारखं लक्ष देतो आणि शुभमला चांगल्यापैकी माहिती आहे मथुरला कधी काय खायला घालायचं आहे ना, कधी त्याला काय ट्रीटमेंट करायची आणि त्याला काय हवं असतो, तो त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
बर.
तो प्रत्येक ऋतूनुसार त्याला खायला त्याची रुटीन चेंज करत असतो. त्याला चांगल्यापैकी माहिती आहे मथुरला कधी काय करायचा, कधी कुठल्या लेवलला आणायचं, त्या सगळ्या गोष्टी मग शुभम बघत असतो. त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टी कडे म्हणजे बाकीच्या गोष्टी आल्या, प्रोग्राम असतील, राजकारण असेल, बिझनेस असेल, यामध्ये त्यांच्यामुळे लक्ष द्यावा द्यायला भेटतो.
अ, जे फॉर्च्युनरचं मैदान झालं ते कसं झालं, संपन्न कसं होतं?
खूप चांगलं झालं, अतिशय चांगल्या रीतीने झालं, कोणावरही अन्याय नाही झाला.
हा
आनंदाची गोष्ट वाटते का या बैलगाडा क्षेत्रामध्ये सोन्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्या गोष्टीचा आनंद वाटतोय.
बर.
आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आज त्यांच्या माध्यमातून मोठा धाडस केला आणि त्या धाडसाचा आज जे गोरगरीब बैलगाडा मालक आहेत आज त्यांना फॉर्च्युनर भेटल्या, थार भेटल्या, ट्रॅक्टर, अजून काही बक्षिसं आहेत, या सगळ्या बक्षिसं भेटल्या. सगळ्यात मोठी गोष्ट आहे का या शेतकऱ्याच्या खेळाला पहिला प्राधान्य भेटलं.
बर, अ, आता एक आठवडा होत आलाय स्पर्धा होऊन, अ, ज्यावेळेस अ, मथुरनं फायनलचा गुलाल घेतला, चौथा क्रमांक केला, त्यावेळेस वहिनींच्या काय प्रतिक्रिया होत्या घरी गेल्यानंतर?
घरी गेल्यानंतर प्रतिक्रिया होती का गाडी सुटायला नव्हती पाहिजे हातातून.
बर.
गाडी सुटल्यामुळे थोडासा आपल्याला कुठेतरी फरक पडला, नाहीतर अजून काहीतरी चित्र वेगळं असतं. कारण की आदात पुष्पराज, त्या पुष्पराज लहान असल्यामुळे चौथा फेरा थोडासा काढायला कठीण गेला, पण मस्तूर शिस्तीचा असल्यामुळे भले गाडीला स्पीड कमी लागला फायनलला, त्याच्यामुळे थोडीशी नाराजी व्यक्त झाली. पण नाराजी फक्त त्या गोष्टीसाठी व्यक्त झाली का गाडी हातातून सुटून गेली. पण आनंद एवढा होता का जो कपाळाला गुलाल लागला तो गुलाल अखंड महाराष्ट्रभर देशभरात ती चर्चा राहिली मथुर.
आणि मथुर सोबत ते तुम्ही जे नामकरण केलंय पिल्लू म्हणजे पुष्पराज, तो पण लढला चांगला म्हणावं लागेल.
तो पण लढला, तो लढला म्हणून तिथपर्यंत पोहोचलो. नाहीतर एक आठ पायाचा मळा असतो, त्यातून चार पाय पळणार आणि चार नाही पळणार तर असा नसतो. दोन्ही पळायला लागतात, दोघे चांगल्या रीतीने पळाले आणि त्यांच्या दोघांच्या आशीर्वादाने त्या मैदानामध्ये गुलाल भेटला.
बारीक ड्रायव्हर होते, पहिल्यापासून स्वप्न होतं त्यांचं की कधी ना कधी तर मथुरच्या गाडीवर बसायचं.
त्याचा योग आला स्वतःहून, तो योग काही मी नाही आणला.
हा हा
अच्युतच्या घरी कोणतरी वारला होता, त्याच्यामुळे अच्युतला जमलं नाही बसायला.
बर बर.
मग मी ठरवलं बारीकला बसवायचं.
हम्म.
बारीकला राय दोन दिवस आधी फोन केला मी, शुभमला पण बोललो बारीक कसं काय, बोलतो दादा ओके बारीकचं काही टेन्शन नाही. बारीक ड्रायव्हर केलं आणि बारीकने चांगली गाडी आणली आणि बारीकच्या पण आशीर्वादाने त्याच्या चांगल्या <clears throat> गाडी हाकलण्याने एक नंबर म्हणजे आज अखंड महाराष्ट्रभर देशभरात असा वाटला मला का खूप सुंदर रीतीने अच्युत आपलं बारीकने गाडी आणली आणि त्याच्यावर जो विश्वास ठेवलेला तो विश्वास पुन्हा एकदा त्यांनी जागृत करून दाखवला का मी बारीक आहे, मी जाकी आहे आणि त्याचा विश्वास मला, म्हणजे तो ठेवलेला विश्वास त्यांनी मला मिळवून दिला.
बर. हम्म. बर.
मला खाली माझ्या मनामध्ये एकच होतं, बारीक खाली आपल्याला फायनल पर्यंत पोहोचायचं आहे, गुलाल घ्यायचा आहे.
बर.
बाकीच काही नंबरची अपेक्षा नव्हती आणि गुलाल भेटलं, जे बोलल्याप्रमाणे झालं.
दादा, अं, हा प्रश्न विचारतो की तुमची बैलगाडा मालक म्हणून काय इच्छा आहे की या नंदीसोबत पळायचे, म्हणजे क- कोणत्या नंदीचं पळलाय? सर्वच नंदींसोबत पळालाय.
माझी घरचीच गाडी पळायची इच्छा आहे माझी.
हा.
आता कोणच्यामध्ये पळायची इच्छा नाही.
म्हणजे सर्जा आणि मथुर.
हा, बाकी नाही कोणाच्याच इच्छा राहिली आता, कारण की सर्वांच्यात पळून झालो ना.
बर. सर्व नंदी. बर.
आणि इकडे ज्यांची ज्यांची इच्छा होती त्यांना फिरायला पण आम्ही मथुर देतो, भले शर्यतीला नाही देत आहे तरी आम्ही फिरायला देत असतो, त्याच्यात खुश होतात सगळे.
बर. चालेल दादा, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.